राजकीय अंतर्मनाचा वेध घेणारे news channel star city 1. राज्यातील आणि देशातील राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आणि इतरही बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा star city 1.
दसऱ्याच्या मुहूर्तावर काही मुख्यमंत्रीपदाचा चेहरा काही जाहीर होण्याची
तुम्हाला आमच्या चेहऱ्याची एवढी काय हो घाई लागली आहे? काय पिक्चर बनवायचा आहे? येईल ना आमचा चेहरा, येईल ना. काय काळजी करू नका. चांगला मेकअप बेकअप केलेला चेहरा जेव्हा ते शपथविधीला उभा राहील, काय नो टेन्शन.
विदाऊट दाढी, विदाऊट दाढी.
मला कुठे दाढी आहे? मला दाढी कुठे आहे?
हो.
अमित शहा आज मुंबई दौऱ्यावर होते. त्यांनी असं सांगितलं की 2024ची जी निवडणूक असेल त्यात महायुतीचं सरकार येईल, मात्र 2029ला पूर्णपणे स्पष्टपणे कमळ म्हणजे भाजपचं सरकार असेल.
म्हणजे ह्याचाच अर्थ की त्यांची नेहमीची पद्धत आहे की हळूहळू हळू तो कसा क्रोकोडाईल सगळ्यांना गिळत जातो, तर तसं गिळत जाणार सगळ्यांना. सांगितलं ना, स्पष्ट सांगितलं ना की कमळच असेल. ह्याचा अर्थ ते ओरिसात कोणाबरोबर गेले, साफ करून टाकला त्याला. तिथे KCR बरोबर होते, KCRला साफ करून टाकला. नंतर इथे YSR बरोबर होते, YSRला साफ करून टाकला. इथे शिवसेनेला बाजूला ढकलून दिलं. ती त्यांची सवय आहे. मित्र.